नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर बघा, पाऊस खूप चालू आहे आणि मी जायला तयार झालेली आहे. माझी बॅग हे का, इथं पण बॅग आहे. बॅग भरून ठेवलेत आणि जायचे आहेत. पाऊस बघा कसा चालू झालाय. तर काय करू, खूप पाऊस चालू आहे, खूप म्हणजे खूप. आणि गाडी मागवली आहे संतोषनं आणि उलटीच असं होतंय. फोर व्हीलरमध्ये जाऊ होत नाही मला आणि पावसाचा दिवस, पावसात काही तीन मुलांना घेऊन बाईकवर जाऊ शकत नाही. तर बडी मुश्किलनं आता मला हा म्हणावं लागलंय हो चार चाकीच्या गाडीत जाऊया म्हणून. हे बघा, पाण्याला सगळं आणलेलं तसं ठेवलंय, सा बॉटल राजश्रीच्या फुलाच्या टायमाला. काय करू, डोकं चालेना. पाऊस म्हणून चालू आहे आणि आता आपली सुट्टी पण लवकरच खतम होणार. जायला लागेल का नाही सांगा. गप बसल्या बघा, काय समजना झालंय. गायू हाय आत खेळतोय सगळ्यांसोबत. हम्म, सगळ्यांसोबत खेळायला लागलंय. तर चला, मी निघताना बघू आता काय काय. गाडी सांगितली, आता पा जवळपास येत असेल गाडी. हम्म. आणि सगळं बघते काय कपडे राहिलेत का. आता व- वलीच आहेत कपडे. बॅगेत असं प्लास्टिकचं कागदात भरून घेतलेलं आहे. ही झीप कशी राहिली, ह्याला लावते. पिलूची शाळेची बॅग घेऊन आली ना मी. आ बेटा, क्या बोल रहा है? क्या खाने के लिए? खा ले, खा ले बेटा, खा ले. सोनू सोनू म्हणतोय. खा ले बेटा, खा ले. आता खाल्लंय ना, पूजा पाठ केलेलं जेवण तसंच होतं, मग खाल्लंय. बघू आता निघूया. पावसाचा दिवस, नको नको डोकं व्हायला लागलंय आहे का ना. चला, आता निघायचं आहे. संतोषी चढून उभा राहिली.
इधर.
हे बघा काय डोळ्याला लावलं. मोसंबी वगैरे चारली संतोष ना. थोडासा पाऊस उघडलाय हो का, पाऊस उघडलाय म्हणून तयार झाली. गाडी आली आपली फोर व्हीलर.
चला, आता गायूला दीदीला माघारी पाठवून देतो. टाटा करा. जाऊ व्यवस्थित हो. टाटा व्यवस्थित.
ऍपल खाल्लंय, ऑरेंज खाल्लं, संत्रा खाल्लंय गायनं, मामाला चारलंय.
सगळंच खाल्लंय आता. तर पहिल्यांदा पाठवतो माघारी. जाऊ द्या, निवांत तिथे ती निवांत खेळून येईल. हो ना? हो ना? क्या क्या हो गया?
चला, आता सामान घेते.
मम्मी को तंग नहीं करने का,
गायूची सँडल घातली गाईला.
मम्मी को तंग नहीं करने का.
हम्म. तंग देखा, तंग करने का, देखो तंग करेगा.
तंग का तंग करेगा म्हणते. तंग नहीं करना मम्मी को. क्यों? खा पी के आयुष मध्ये स्कूल को जाने का बच्चा ए वो नहीं.
नाही टच करते बघा, तंग करते म्हणते, तंग करेंगा असं करते.
हात कर बेटा. ना.
हा हा.
इले जोडून दिले बा.
हा.
हा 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 अरे बस इबेल रे तुम्ही तर सोन्या काय करते ना काय कळा कर माई मेरी पिशवी पिशवी माई मेरी कपडा सेटिंग में
मस्त बांधतो ते गोटा ते तिथं आहे का ते?
हट ना.
करता की अरे तब जागे टाइम हम के हमने
आला तर आला ग.
आम्हाला करण्यात आम्हाला हा बेटा
काही मसरती बेशर नहीं बड़ा हम भले अभी गया था मसूर मत. ए काले झार काले झार क्या दिखा रही है उधर?
विचार करण्याचा
इधर गायत्री को चुम रहे हैं ना.
गेलेलं
काय ते येऊ द्या, इधर आ गया.
समझा तू करना नहीं गाड़ी वो अभी घर में चली गई किसी
अंकल काय अंकल?
वेळ काळ अवश्य ना जावं
अंकल काय है?
वेळ काळ बा.
क्या क्या देने बोलो मुझे.
विचार करण्याचा बेटा कोई हमारे गाडी चालले पेटमध्ये घालले बसा बस
बोलो ना.
ए गप्र
गाड़ी में ये करा
बेचाट आंग बेचाट समजलं.
ए जाओ. हाँ अभी पाकिट में देना गाड़ी
हम्म मग चोर.
सोड पण मग
किशा एक चलो बाय मान बाय बाबा को बाय.
नाही बाई बाई.
दो क्यों रही हो, दो क्यों रही हो बोलो. रोना नहीं चले रो मत
का खिड़कियां खोल दो.
तर मी गाडीत बसते आता. आई एवढी रडायला लागली सोन <clears throat> गायू बघा संतोषला सोडना, कारण जावई बापू नाही आले त्यामुळे मला लवकर निघायला लागतंय माघारी. तर गाडीत बसले पण खूप रडायला लागलेत बरं का. तो कॅमेरा मी व्हिडिओमध्ये एवढा घेतला नाही, नॉर्मल घेतलेत, पण आरडाओरडी करणारच. चाललेली एक आल्या आल्या पहिली राहायची तिथं भरपूर, मग आता खूप वेगळं, तरी पण त्यांना आनंद आहे की माझी लेक आली होती. पण आईची अवस्था बघत बघवना झाली, एवढी आई रडत होती. गायू गेली, सगळ्यांना भेटली. हे का बाबा मला खिडकी काढून द्यायला लागले सर्व खिडकी ओपन करून. बाबाचा जीव तळमळतोय खूप की व्यवस्थित जा, कधी मी जावई बापू बिना जात नाही, कारण मी इमर्जन्सी काममुळे थांबलेत. तर आईचं खूप जीव तळतळतोय गायूला मला सोनू पिलूला बघून. तर आईचं आई बघा तडफडायला लागली, हात इथून तिथून माझ्याबद्दल. हे बघा माझा माझाच हात आहे इकडे.
तर बाबाला म्हणते मी जावा, काय नाही टेन्शन. दरवाजा लावायला लागलेत बाबा. तर आई बघा, आईने खूप आईला लय लय वाईट वाटतो आईचं. म्हणजे तिला वाटतंय माझाच हात पकडलाय बरं का आईने. तू खा म्हणते, जेवली नाही म्हणते. मी जेव बिना जेवता चालले कारण त्रास होतोय मला होमनीमध्ये. आणि बघा आई रडते, तू जेव. दोन्हीकडं कसं काय कवळ्यात घ्या लागल्या, नको नको वाटतंय तिला. काय करू, कुठं म्हणजे पळू. आईचा जीव तुम्हाला माहीत आहे. तर तिला खूप त्रास होतोय. चला गेली इमोशनल. मी आवाज ऐकू शकत नाही तुम्हाला, एवढा दुःख होतंय. नानी दगाड रबला सब रो रहे.
बाबा भी रो रहे.
ये ले लो ये ये
टाटा कर बाबा टाटा कर ना, बाबा को टाटा कर, बाबा को टाटा कर, बाबा को टाटा कर.
काच है इसमें, काच है. तर चला इथं येऊन पोचले मी सासरी. आणि कपडे सुकलेत, खूप पाऊस झालेला आहे आणि कपडे वगैरे चेंज केलेत मी. हो का, पाऊस खूप झालेला आहे. आपल्या सोप्यात पाऊस आलेला आहे. तुम्हाला दाखवते पाऊस कसा चालू आहे, खूप चालू आहे. आणि आमच्या आत्या बसले तिथं, सासूबाई. पाऊस दिसतोय का? भयानक वरनं टपकाय लागलाय बघा पाऊस. तर तर बसते. <coughs> अ, तर खूप तर डोकं पण दुखायला लागले. गाडीत मला प्रवास सहन होत नाही. थोडंसं आल्या आल्या फ्रेश झाली आणि जाऊन झोपले. अं, ह्याच्यामध्ये म्हणजे आराम केलं. जावई बाप्पा नव्हते आले ना, त्यामुळं अजून टेन्शन होतं की त्यांचं जेवणाचं खूप टेन्शन असतं मला. आणि दुसरी गोष्ट हेच असतं, एक कधी मी सोडून जात नाही पहिल्यांदाच. आणि त्यांना तशी कामं आली होती. आमच्या सासूबाईंची पण तब्येत डाऊन होती, त्या टायमाला पोचणार होते, पण पाऊस झाला. पण चला म्हणलं मुलं तरी मी पण आहे, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तर अं, खूप वाईट वाटतंय बरं का. इकडं आली त्यांची सगळ्यांचा अवस्था बघून इतकं वाईट वाटतंय, पण काय करू शकत नाही मी. दोन्ही परिवार एकत्र आले, तीच आनंद आहे. परत माझी थोडी तब्येत ठीक आहे, थोडी म्हणजे मॅक्झिमम थोडी ठीकठाकच अं, होत आलेली आहे. गोळ्या औषधं ठेवलेली आहेत. ज्या ज्या डॉक्टरची मी आता कॉन्टॅक्ट केलेत, तुम्हाला हसाही येईल, काही लोकांना खूप मोका भेटेल, त्या व्हिडिओ मी बनवले नाहीत. असे खूप अं, लोक म्हणजे डॉक्टरांचे मी पर्सनली आता मला घेऊन गेलेले घरच्यांनी. दीर माझा ऐकत नाही आणि सासूबाई पण म्हणतात की घेऊन जा आलेस तर इथं तिथं. एम एस तर आहे माझ्यासाठी, पण पर्सनली खूप डॉक्टरना भेटून मी ट्रीटमेंट केले. ते व्हिडिओ मी बनवलं नाही, कारण बनवलेत पण टाकणार नाही, कारण असं काय झालं आणि ही आणि ती खूप अ, तुम्हाला माहीत आहे कोण आहेत काय आहेत. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये मला बघणारे नाहीत, ज्याचा चॅनल चालवायचा आहे ना ते त्यांना विश्वास आणि डोक्यावर का नाही पट्टी बांधलेली आहे. तर मला ते काय फरक पडत नाही, आता व्हिडिओ बनवा काय बनवा. तर त्यासाठी मी तो हे केलेलं आहे, थांबवलेले आहेत व्हिडिओ. आणि जाऊन आले, सगळे माझे झालेत. आता जायचं वेळ पण जवळ आलेत, त्यामुळे चटणी वगैरे बघू आता काय बनवायची होती का नाही का काय होते. एक मला चटणीच नाही, तिथं बुकी चटणी खायला लागली. तर व्यवस्थित येऊन मी पोचलेली आहे मुलांना घेऊन. फोर व्हीलरमध्ये मला जायचं नव्हतं, यायचं नव्हतं, पण पाऊस थांबना ना, पावसामुळं फोर व्हीलर म्हणजे मग मला फोर व्हीलर घेऊन यावं लागतंय. आणि संतोष घेऊन गेला नाही, येऊन संतोष सोडून गेला. पण ज्याच्या वेळी जायच्या वेळी इतका रडला ना संतोष, म्हणजे तो बघत नव्हता. आणि ते ड्रायव्हर दादा होते ना अण्णा का काय, त्यांनी घाटाच्या बाहेर नेऊन गाडी थांबवून त्याला समजून सांगितलं, बहीण आज किती वर्ष, एक वर्ष म्हण, सहा महिने म्हण, दोन महिने म्हण, नाहीतर मग पंधरा दिवस, कितीही दिवस राहिली तर बहिणीच्या घरी बहिणीला जावं लागतं संतोष, असं नाही. त्यांनी समजून सांगून घेऊन गेलेत. तर दादा मनापासून धन्यवाद तुम्हाला पण. तर तुमचे पण खूप छान छान माझ्या यूट्यूब फॅमिलीचे पण कमेंट आहेत. तर येऊन मी पोचले, संतोष गेलाय, संतोष तू ठीक राहा, आनंदी राहा, सुखी राहा आणि कुणाकडे लक्ष नको देऊस. आता व्यवस्थित राहा, डोळे उघडून बघ बाबा, दुनिया ओळख, आता ओळखलास, खूप छान शिकलाय, सावरलायस. तर त्यामुळं तर गायू मम्मीचा आज जाते म्हटलं की रडायला लागली. परत पप्पांचं, छोटे पप्पा त्याला आठवण या लागले रस्त्यावर, छोट पप्पा के पास जा रहे, छोट मम्मी के पास जा रहे, मेरे पप्पा के पास जा रहे, आपको भी ले जाऊंगी. संतोषभर खूप बोलत गेली. तर संतोषचे पण व्हिडिओ बघा, त्याला पण सपोर्ट करा, ठीक आहे. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. थोडंसं ना फेसही झालेलं आहे, चक्कर बिक्कर येऊन उलट्या, त्यामुळे जास्त टाईम घेत नाही. काळजी घ्या, धन्यवाद.